नमस्कार, मी भगवान गदादे रांजणगाव गणपती इथून आलेलो आहे म्हातोबाच्या आळंदीमध्ये.
नमस्कार. मी
काही दिवसापूर्वी मी 3 महिन्यापूर्वी माझ्या मुलाचा मित्र निलेश खटाटे यांना अमृत दिलं होतं. त्यांना ब्रेन स्ट्रोकचा त्रास होता आणि ब्रेन स्ट्रोक झाल्यानंतर त्यांना पॅरालिसिसचा अटॅक आला. पॅरालिसिसचा अटॅक आल्यानंतर मी त्यांना अमृत ज्यूस दिल्यानंतर त्यांना त्यापासून काय फरक पडला हे त्यांच्या तोंडून ऐका. आपलं नाव?
निलेश खटाटे.
तुम्हाला काय आजार होता?
ब्रेन स्ट्रोकचा अटॅक आला आणि त्यानंतर पॅरालिसिसचा अटॅक लगेच आला.
बरं, मी तुम्हाला अमृत ज्यूस दिल्यानंतर तुम्हाला किती फरक जाणवला?
खूप फरक जाणवला. पहिल्यांदा मी अडकत बोलायचं, आता मी चांगलं बोलतोय तर पुढच्यांना कळतं काय बोलतोय. पहिल्यांदा काहीच कळत नव्हतं आणि आता बोलतोय त्याच्यापेक्षा अडकत बोलत होतो.
पहिले तुमचे हात असा.
पहिल्यांदा हातपर असं उचलता येत नव्हतं. आता असं बघा किती उचल हो का, हात बघा. आता असं बोट पण हलत नव्हतं. आता बघा. आणि पायाचे पण काय हालचाल नव्हती. पायाचे बघ, पाय बघ. मी आता उठू उठू उभं राहतो.
बरं, खाली बसा आता, खाली बसा.
धन्यवाद.
बरं, पाहिलं मित्रांनो, हे आपल्या रियांश कंपनीच्या अमृत ज्यूसचा केवढा मोठा रिझल्ट आपण निलेश खटाटे यांच्या तोंडून ऐकला. बरं निलेश खटाटे, तुम्ही हे अमृत ज्यूस तुम्हाला दिलं होतं, तर तुम्ही आता लोकांना काय सांगता?
मी लोकांनी एवढं सांगू इच्छितो की हे रियांश कंपनीचे अमृत ज्यूस आजार व्हायच्या अगोदरच तुम्ही ज्यूस वापरा आणि होणारे आजार टाळा.
धन्यवाद.
धन्यवाद.